अगदी. खरं म्हणजे सर, लग्नाविषयी बोलत असताना मगाशी म्हटल्याप्रमाणे गुणमेलन जे आहे त्याला प्रचंड महत्त्व दिलं जातं. तर लग्न करत असताना गुणमेलनाला किती महत्त्व दिलं पाहिजे?
तुमचं जे लग्नाचं पर्सेंटेज जे आहे, जे आपण गुणमिलन करतो, हे पर्सेंटेज 36 जरी गुण जुळाले तुमचे तरी ते पण 40%च लग्न चांगलं चालेल असं आपण म्हणू शकतो, पुढे जाऊ शकतच नाही. ह्याचं उदाहरण मी तुम्हाला देतो आणि तुम्हाला पटवून सांगतो. पहिला मुद्दा म्हणजे आपण एक चार्ट बघूया आणि सगळ्यात महत्त्वाचं गुणमेलन करताना तुम्हाला मी आता चुटकीसरशी 5 मिनिटात गुणमेलन कसं करायचं शिकवतो आणि तुम्ही सगळ्यांनी घरात फॉलो करा. हे गुणमेलनासाठी स्पेशल कुठे जायची गरज नाही. ओके, पंचांगमध्ये पंचांग तुम्ही जेव्हा उघडाल त्या पंचांगमध्ये पेज नंबर 12 आहे, पंचांग आणि पेज नंबर 12 आहे.
अगदी. हं.
हे तुम्हाला मी मुद्दाम फाडून आणलेलं आहे पंचांगमधलं, हे तुम्हाला स्पेसिफिकली मी दाखवतो या ठिकाणी.
हं.
हे बघा, या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, मी इथं वर लिहिलं आहे बघा, वर, आणि या ठिकाणी काय लिहिलं आहे, इथं वधू लिहिलं आहे, मुलगी लिहिलं आहे.
हं.
यामध्ये वर म्हणजे तुमचा जर मुलगा असेल तर मुलगाची इथं बघा मेष रास लिहिले आहे, तर वृषभ रास लिहिले आहे, तर मिथुन रास लिहिले आहे, कर्क रास लिहिले आहे, ओळीनं राशी लिहिले आहेत बघा इथं, बरोबर आहे.
हं.
आणि या ठिकाणी बघितलं वधू म्हणजे इथं पण लिहिलेलं आहे मेष रास लिहिले आहे, इथं वृषभ रास लिहिलं आहे, मिथुन रास लिहिलं आहे, सगळ्या राशी इथं पण दिलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतो आता, म्हणजे हे आहे गुणमेलनाचा चार्ट, याच्या आधारावर लग्न व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे हे आपण ठरवतो, हे ब्राह्मण ते तुम्हाला सांगतात.
हं.
आता मी या मुद्द्यावर येतो. फॉर एक्झाम्पल आपण आता या ठिकाणी आपण असं एक उदाहरण घेऊया की वधूची एक रास आहे, एक वृषभ रास आणि रोहिणी नक्षत्राची मुलगी आहे, म्हणजे वधू आहे म्हणजे मुलगी आहे, वृषभ रास रोहिणी नक्षत्र, आणि मुलगा जो आहे तो कोण आहे, तर तो मुलगा आहे कन्या रास आणि हस्त नक्षत्राचा.
हं. हं.
ओके.